सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिंडोरी शहरात शिवजयंती उत्साहाची जय्यत तयारी तर शिवकालीन शस्त्रांचे भव्य प्रदर्शन. दिंडोरी शहरात एकोणावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजयंतीची जय्यत तयारी सुरू असून स्टेज निर्मितीस वेग आलाय. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर भगवे झेंडे विक्रीसाठी बाजारात दाखल झाल्याने बाजारपेठ भगव्या ध्वजांनी फुलून गेली आहे. शिवजयंती निमित्त दिंडोरी येथील नगरपंचायतीसमोर स्पार्क फाउंडेशनच्या वतीने शिवकालीन शस्त्रांचे भव्य प्रदर्शन सतरा फेब्रुवारीपासून सुरू झाले असून तीन दिवस हे प्रदर्शन शिवप्रेमींसाठी दिवसभर विनामूल्य खुले राहणार आहे. ज्या शस्त्रांनी स्वराज्याचं रक्षण केलं, शत्रूला पळतेभुई करून सोडले, धर्माचे रक्षण केले, अशा शास्त्रांमध्ये युद्धात वापरलेल्या अस्सल तलवारींचे प्रकार, कुऱ्हाड, दांडपट्टे, कट्यार, चिलखत, भाते अशी दुर्मिळ शस्त्र या प्रदर्शनात पाहावयास मिळतील. शालेय विद्यार्थी व ग्रामस्थ या प्रदर्शनाचा लाभ घेत असून दिंडोरी शहरवासियांसह तालुक्यातील शिवप्रेमींनी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, मी स्पार्क फाउंडेशन उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल दाभाडे. स्पार्क फाउंडेशन संस्थापक माननीय श्री पंकजजी दुसाने, संचालक पी एन ज्वेलर्स यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून अथक परिश्रम करून हे अमूल्य साठा, शिवशस्त्रकालीन साठा आणि मराठा असेल, मुघल असेल, राजपूत तलवार असेल, नायर तलवार असेल, अशा अनेक शस्त्रांचं प्रदर्शन त्यांनी अनेक राज्यामध्ये आणि अनेक जिल्ह्यामध्ये भरवलेलं आहे. ह्या माध्यमातून मी स्पार्क फाउंडेशनची माहिती देऊ इच्छितो. आम्ही शिवकार्य करतो आहे. ह्या शिवकार्यामध्ये पंकजजी दुसाने यांचा अमूल्य वाटा आहे. त्यांनी संपूर्ण त्यांचं पर्सनल म्हणजे वैयक्तिक पूर्ण जे संग्रह होता तो स्पार्क फाउंडेशनला स्वाधीन केला आणि स्पार्क फाउंडेशन स्थापन झाले. मी उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला माहिती देतो की स्पार्क फाउंडेशनमध्ये अनेक प्रकारचे भाल्यांचे प्रकार असतील, त्याच्यानंतर विळ्यांचे प्रकार असतील, कुऱ्हाडींचे प्रकार असतील, धातूंचे खेळणे असतील, ऐतिहासिक वस्तू असतील, ऐतिहासिक गडकिल्ल्यांची कुलपं असतील, अशा अनेक वस्तूंची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. मी संपूर्ण दिंडोरकर वासियांना, नाशिककर वासियांना विनंती करतो की तुम्ही याचा नक्की आणि नक्की लाभ घ्यावा. सतरा, अठरा, एकोणवीस तीन दिवसांचं हे प्रदर्शन आहे. तुम्ही नक्की आणि नक्की इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार आणि तुम्हाला इतिहास सांगणारे, इतिहास ऐकवणारे, इतिहास बोलणारे अनेक दिसतील, परंतु इतिहास प्रत्यक्षात दाखवणारे प फक्त आणि फक्त माननीय पंकज दुसाने आहेत, स्पार्क फाउंडेशन आहेत. स्पार्क फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व मावळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला दिंडोरकर वासियांना, नाशिककर वासियांना ही सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही याचा नक्की लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आणि स्पार्क फाउंडेशन ह्याच नाही तर अनेक सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेते. स्पार्क फाउंडेशनशी संपर्क साधण्याकरता आमची वेबसाईट, आमचं इंस्टाग्राम, आमचं यूट्यूब चॅनल संपूर्ण आहे. याच्यामध्ये तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद. मी डॉक्टर हर्षल दाभाडे आपली रजा घेतो.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.